नमस्ते बालमित्रांनो, मी श्रुतेश दिपक पाटील. आज आपण माननीय सुभाष कवडे सरांनी लिहिलेल्या हिरवी हिरवी झाडे या बालकविता संग्रहातील क्रमशः कवितांचा आनंद घेणार आहोत. आज आपण ऐकणार आहोत या संग्रहातील 21वी कविता. कवितेचे नाव आहे नदीमाय नदीमाय. नदीमाय नदीमाय कुठून वाहत येता, नदीमाय नदीमाय कुठून वाहत येता, जवळील पाणी रोज आम्हालाच कसे देता? रोज सकाळी आमुचे लाड बरे पुरविता, रोज सकाळी आमुचे लाड बरे पुरविता, किती पोहतो मस्तीने कधी नाही रागविता. कुणी धुतात कपडे जनावरे पिती पाणी, कुणी धुतात कपडे जनावरे पिती पाणी, रोज रोज ऐकू येती तुमची हिरवी गाणी. पाखरांचा येतो थवा तिन्ही सांजेला शिवारी, पाखरांचा येतो थवा तिन्ही सांजेला शिवारी, लाल वस्त्रे नेसुनिया सूर्यदेव जाई दुरी. किती सांगावे दातृत्व आमच्या नदी मायेचे, किती सांगावे दातृत्व आमच्या नदी मायेचे, सुसरीला सुद्धा देई घर सुंदर हक्काचे. पाऊस पडता धो धो माय किनारा शोधते, पाऊस पडता धो धो माय किनारा शोधते, तुमचे पाणी ही मग माझ्या अंगणी खेळते, तुमचे पाणी ही मग माझ्या अंगणी खेळते. धन्यवाद. आपणास माझ्या आवाजातील कविता, कथा, भाषण, लेख ऐकण्यास आवडत असतील तर कृपया माझ्या या चॅनलला सबस्क्राईब, लाईक व शेअर करा, कमेंट करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू.